अभिनेत्री उमा भेंडे या तुम्हाला आठवतायत का? आम्ही जातो आमच्या गावा, आई थोर तुझे उपकार, आकाशगंगा, मल्हार मार्तंडी आणि असे एकापेक्षा एक चित्रपट दिलेल्या अभिनेत्री उमा भेंडे या तुमच्या लक्षात आहेत का? आज आम्ही तुम्हाला उमा भेंडे यांच्या मुलाविषयी सांगणार आहोत. उमा भेंडे यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांच्या मुलानं देखील मराठी सिनेसृष्टीत आपलं नाव कमावलंय. आपण त्याला सातारचा सलमान, mitwa, फुगे, दुनियादारी, समांतर अशा चित्रपट मालिकांसाठी ओळखतो. मुंबई पुणे मुंबई 3, तू ही रे अशा चित्रपटांमध्ये देखील त्यानं काम केलंय. त्याचं नाव आहे prasad bhende. प्रसाद दिग्दर्शक आहे. प्रसादचा या सर्व सिनेमांमध्ये मोलाचा वाटा आहे. अनेक मराठी चित्रपट आणि वेबसिरीजसाठी त्यानं काम केलंय. आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकत त्यानं आज आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर मग उमा भेंडे तुमच्या आठवणीत आहेत का? त्यांचा कुठला चित्रपट तुम्हाला आवडतो हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.